हिस्ट्री museum, भूमिगत अंडरग्राऊंड museum पण आपण ऑडिओ ऐकू शकतो. हे बहुतेक museum आहे, काय पाहूया. शबरी उद्यान आहे. हिस्ट्री museum बढियापैकी जिकडे तिकडे ग्रीनरी आहे. पकडा पकडा श्री पकडे. एसी लावला आहे आणि बढियापैकी इथं शांत थंड आहे. तर इथं पूर्ण माहिती मिळेल आपल्याला. पाहू चालू होते का पण. प्राण्याचे जीवावशेष, प्राण्याचे जीवावशेष, वनस्पती आणि लाकूड जीवावशेष वेगवेगळे येथे हे ठेवले आहेत. स्टोन स्टाईल जीवाश्म नाही बा, दिसत आहे का? natural museum मध्ये वेगवेगळे जीवाश्म दिसतात. आपण चला इथली माहिती घेऊया काय काय नाही. फुल घुबड आहे बड्यापैकी. श्री इकडे घुबड आहे पाय.
केलेला आहे. वरची बॉडी रिअल आहे आणि जे डोळे लावलेले आहे ते काचाचे लावलेले आहे.
ओके.
दातांपासून मग सगळी बॉडी रिअल आहे. हे कॉमन बझार्ड आहे, ईगल आउल, तो ब्राउन, तो थंड वातावरणात जास्त राहतो.
हां,
इंडियन पिट्टा बर्ड्स आहे, जो मधातला दिसतोय ना, तो नवरंग म्हणतात त्याला.
ओके. हां,
तो कॉमन कोयल आहे, ती फिमेल आहे, मेल इकडे ब्लॅक कलरचा आहे, पण हा जास्त आढळतो, तो कमी दिसतो.
ओके. हा वाला ठीक. अच्छा, हे रिअल आहेत.
नैसर्गिकरित्या मरण पावतात, त्यांच्यावरती प्रोसेस करतात एक टॅक्सीडर्मी म्हणून.
ओके. अच्छा,
पहिले प्रिझर्व करतात, नंतर मग केमिकल प्रोसेस करून याला ठेवल्या जाते.
ओके ओके.
ते रहू आणि तक्ता, त्याला सुद्धा आतमध्ये मटेरियल आहे वर, मग सुकवलं आहे.
अच्छा अच्छा, रिअलिस्टिक आहे, पण त्याला सुकवलं हे केलंय.
हा, आणि हा गोल्डन जॅक कोल्हा असं म्हणतो ना, तो ही ताडोबामध्ये.
कोल्हा कोल्हा कोल्हा. अच्छा अच्छा, Okay okay. त्या कोल्हा वगैरे दिसत आहे.
हे सगळे हे सगळे रिअल आहे.
म्हणजे म्हणजे या पैनगंगा अभयारण्यातले आहेत काय?
नाही नाही, काही बाहेर बाहेरचे पण आहे जे हो नॅचरली ज्यांची डेथ होतात ना, जिथून मिळाले आहे तिथे इथे प्रिझर्व करून ठेवलेलं आहे, फक्त प्रोसेस केली.
म्हणजे ऑल भारतातले म्हणता मग. ओके ओके. अच्छा, तिथं तिथं बिबट्याची पुनर्जीवित कातडी, रिस्टोर लेपर्ड स्किन, नीलगाय नीलगाय.
हा सुद्धा केलेला आहे. हा नीलगायचा आहे, पिल्लू आहे नीलगायचा.
हा, ओके
नीलगाय तर म्हणजे लांबी राहते आणि रुंदाईमध्ये पण मोठी राहते ती.
ओके ओके ओके.
पंचेचाळीस ते पंचावन्न फिमेल. आपण जसं मूर्ती साकारतो की नाही, तशाच प्रकारे तेवढ्याच लांबी रुंदीची एक डमी बनवतात, रिअल स्किन चढवतात, नंतर काचाचे डोळे, फायबरची नाकफुटी आणि फेस, हा फेस देतो, ते रिअल वाले
अच्छा अच्छा. हां हां. अच्छा अच्छा. नंतर त्याला बसून ते आर्टिफिशियल. ओके. एवढी एवढी मोठी, ओके, खूप मोठा असेल.
करतात, टॅक्सीडर्मी प्रिझर्व करतात, केमिकल प्रोसेस करून मग इथे ठेवला जातो त्यांना.
ओके ओके. हां हां.
हा दोन हजार अठराचा आहे आणि दोन हजार बावीस मध्ये इथे लावलेला आहे.
ओके
हे सुद्धा रिअल चमडी आहे tiger ची.
ओके ओके.
आगीच्या गोळ्यात झाला तो विस्फोट जमिनीवर आला, तर जमिनीवरचे पुरातन काळातील प्राणी किंवा पक्षी आहे ते काही आगीच्या गोळ्यात मरण पावले, तर काहीला जमिनीवर खाद्यपदार्थ नाही मिळाला, त्यामुळे ते मरण पावले.
हम्म. ओके. हम्म, हम्म. हम्म. अच्छा अच्छा.
मग ते मरण पावल्यामुळे जमिनीच्या आत जातात, दफन होतात.
ओके. जे जे हिस्टॉरिकल आहे, याचा याचा इतिहास आहे, जसं डाय एज होते वेगवेगळे, त्या टाईपचे पूर्ण स्टोन आहे.
हां, तेच.
पाहिली का? हे दिसतंय इथे लिहून पण आहे. होते आता सीड बँक्स वगैरे आहे जी हे होते. कवट, परिजात, निलगिरी, वेगवेगळ्या जातीच्या बिया आहे. शिशम, काजू.
ऐन सा देवबाबुळ ही आता कसं?
करते. जसं एक एका वर्षात एकच डॉट येतो हा, आणि त्या सभोवतालच्या येण्यासाठी
हा. कुठं आहे धाडवा? हा tiger पाय tiger क्लोरोफिल बरोबर आहे.
फक्त झाडाची पॅटर्न.
यापैकी कधी आलाच तर नक्की भेट द्या. tiger ते चमकत आहे पण हे खात आहे. हा हरणाला आवडलं ना? हा. तीन tiger, बापरे, श्रीने तीन tiger मधले डर्मी विभाग होता हा. आहे का भैया? पन्नास रुपये तिकीट. काय असतं याच्यात? कित किती वेळ असतं? हत्ती आहे आणि हे वेगवेगळे हे काय मिलियन इयर्स ॲगो जिम्नोस्पर्म वृक्षाचे खोड्या जीवाश्म आहे. बापरे, म्हणजे अडीचशे मिलियन वर्षापूर्वीचं झाड आहे. पक्षी दाखवण्याचा प्रयत्न केला. इथे वेगवेगळे पु- महापुरुषांचे फोटो, म्हणजे हिस्टॉरिकल महापुरुषांचे फोटो आहेत. बाहेरची कलाकृती पाहिली होती. आपण पाहूया काय माहिती आहे. राणी हिराईने सतराशे चार मध्ये सतराशे एकोणीस चुन्याच्या दगडाचे अंकलेश्वर मंदिर पुन्हा बांधले. आणि हे काय वीरदास. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करजा. प्रतीक मार्कंडेय देव अंडरग्राऊंड museum. चला जाऊया पुढे. tiger आहे ते देखावे आहेत.